रामकृष्ण हरी. सज्जन हो, आजचा विषय आहे करा एक चित्त. ज्ञानाचे दोन प्रकार आहेत, ज्ञानाचे दोन साधनं आहेत आणि ते साधनं त्यांच्यामुळे ज्ञान होतं. एक तर बाह्य जे साधनं आहेत, रूप म्हणजे डोळ्याने पाहिल्यानंतर बाहेरचं ज्ञान होतं दृश्य स्वरूपामध्ये, चक्षुर्वै सत्यम, डोळ्याने पाहिलं ते खरं, म्हणजे त्याने एक ज्ञान होतं. म्हणजे रूप रस, जिभेने रसाचं ज्ञान होतं, षडरस पक्वान्नाचं वगैरे. रूप रस गंध, नाकाने वास, हा कसा वास आहे, दुर्गंध आहे का सुगंध आहे, याचं ज्ञान होतं. आणि त्वचा मऊ आहे का काय कठीण आहे त्याचं ज्ञान होतं. आणि शब्द, कानाने ध्वनीचं ज्ञान होतं, मधुर आहे का कर्कश आहे, हा काय बोलला आहे, शिव्या आहेत का ओव्या आहेत. हे बाह्य पाच ज्ञानेंद्रिय आहेत. आणि याच्या आतमध्ये अंतःकरणम म्हणजे आतले ज्ञानाचे साधनं, अंतः म्हणजे आतले, करणम म्हणजे ज्ञानस्य साधनम, ज्ञानाचे साधनं आत चार आहेत. ते आहेत मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. पहिला नंबर आहे तो मनाचा आहे. ते मन जे आहे ना ते इतकं प्रबळ आहे, इतकं चंचल आहे, इतकं दृढ आहे, हट्टी आहे. भगवद्गीतेमध्ये अर्जुन म्हणतोय की देवा, तू म्हणतोस की मन आवर, मन माझ्याकडे लाव, मग अमुक कर, पण हे चंचलम हि मन कृष्ण प्रमाथि बलवत दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरिव सुदुष्करम. भगवन, तू जे म्हणतोस की मन आवर म्हणून, पण ते फार कठीण आहे, अवघड आहे म्हणाले. वाऱ्याला एखादा आवरता येईल, मोठ बांधता येईल, पण चंचलम ही मन कृष्ण, मन एक चंचल आहे आणि एक स्थिर आहे. मन एक बाह्य मन आहे आणि एक अंतर्मन आहे. मनाचे पण दोन प्रकार आहेत, तसे बाकीचे खूप प्रकार आहेत मनाचे पण, पण अंतर्मन आणि बाह्य मन असे दोन प्रकार आहेत. तर मन याची व्याख्या करताना शास्त्रकाराने सांगितलेले आहे की संकल्प विकल्पात्मकम मनः, जी अवस्था करू का नको, हे करू का ते करू, असं जे द्विधा असते ना, अशा अवस्थेला मन असं म्हणतात. तेव्हा हे जे मन आहे ना, तर तुका म्हणे मन करारे निर्मळ, येवोनी गोपाळ राहे तेथे. मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः. मन करारे प्रसन्न, मन प्रसन्न करा, मन निर्मळ करा. म्हणजे एक मलिन मन आहे आणि एक स्वच्छ मन आहे. जैशी गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाण तयाजवळी. गंगेसारखं निर्मळ मन ठेवा, असाही मनाचा एक भाग आहे.
तेव्हा अंतःकरणामध्ये पहिला नंबर आहे तो मनाचा आहे आणि त्याचे दोन प्रकार, एक अंतर्मन आहे आणि एक बहिर्मन आहे. बाहेरचं मन आहे ना ते सगळ्या व्यवहारातल्या गोष्टी मनुष्य जागा झाल्यावर करतं. आणि जेव्हा आपण झोपी जातो आणि झोपी जातो म्हणजे गाढ निद्रा नसताना जे स्वप्न पडायला लागतं ना ते सगळा मनाचा खेळ असतो. मग ते एवढं प्रचंड काम करतं ना ते मन, बापरे, राजा राणी महाल लग्न मुलं बाळं दुपार झाली म्हातारा झाला मेला, हे सगळं एका काही तासामध्ये किंवा तेवढ्या झोपेत तास अर्धा तासामध्ये एवढं सगळं अवडंबर निर्माण करतं. सुख दुःख धावणं पळणं उड्या मार सगळं. तर एवढं प्रबल ते मन आहे की झोपल्यानंतर स्वप्नामध्ये काहीही सामुग्री नसताना एवढी सामुग्री करतं आणि त्याच्यामध्ये आपलं प्रारब्ध जे सुखदुःख आहे त्यातसुद्धा भोगावे लागतात. तेव्हा असं जे मन आहे त्याला अंतर्मन म्हणतात. त्यावेळी हे बाह्य मन जे आहे ना, इथं माझं मन लागले अभ्यासाकडे, इथं मी पुस्तकं वाचतोय, तिथे अमुक, आता हे मन तिथे नसतं स्वप्नामध्ये, ते वेगळंच निर्माण करतं, त्याला अंतर्मन असं म्हणतात. तेव्हा मन, त्याच्यानंतर नंबर येतो बुद्धीही. बुद्धीचं लक्षण आहे निश्चयात्मिका बुद्धीही. बुद्धीचं काम आहे निश्चय करणं, म्हणजे हे करणारच असा निस निर्धार झाला की त्याला म्हणतात बुद्धी. ती पण दोन प्रकारची आहे, एक सद्बुद्धी आहे आणि एक कुबुद्धी आहे. तेव्हा काय जर वाटोळ व्हायचं असेल ना तर विनाशकाले विपरीत बुद्धीही असा एक श्लोक आहे, त्याच्यावर आपला व्हिडिओ पूर्वी झालेला आहे. विनाशकाल जवळ आला की विपरीत बुद्धी होते असं त्या श्लोकाचा अर्थ आहे. जसं रामाला असं वाटलं, सीतेने सांगितलं की हरण आहे कांचन मृग, तो मार, मला चोळी शिवायची त्या सोन्याची, त्या कातड्याची. आता कधी सोन्याचं हरण असतं का? आणि कधी ते ऐकलं नव्हतं, कधी झालं नव्हतं, पण रामाला तशी बुद्धी झाली, ते हरणाच्या पाठीमागं गेलं. त्या श्लोकामध्ये म्हटलंय विनाशकाले विपरीत बुद्धी झाली आणि मग राम त्या हरणाच्या मागे गेला आणि सीतेचं अपहरण झालं. तेव्हा सांगायचा मुद्दा असं की मन, त्याच्यानंतर बुद्धीसुद्धा दोन प्रकारची, एक विनाशकाले विपरीत बुद्धी, विपरीत बुद्धी असते त्यालाच कुबुद्धी म्हणतात, आणि एक सद्बुद्धी असते. सद्बुद्धी ते मना किंवा दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा असं तुकोबाने म्हटलेलं आहे की एक दुर्बुद्धी मनात नको, माझं मन नको करू बाबा, तर सद्बुद्धी निर्माण असो, सद्बुद्धी. नंतर येतो तो चित्ताचा नंबर येतो आणि तोच आजचा आपला विषय आहे. चित्त म्हणजे चिंतन करतं ना ते चित्त, ते एकाग्र जर झालं तर एकाग्रतेने माणसाला कुठलेही साध्य साध्य करता येतं आणि ते साधन आहे चित्त. तेव्हा ते जे चित्त आहे तर एका अभंगामध्ये तो एक विषय आलेला आहे.
ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, आवडी अनंत. विषय कोणताही असो, संसार असो, परमार्थ असो, विद्या असो का काही असो, तर त्या विषयामध्ये एकचित्त करा असं म्हटलेलं आहे. ठाईच बैसोनी करा एकचित्त आणि आवडी अनंत आळवावा. मग तो घरीसुद्धा येईल, पण एकचित्ताला फार महत्त्व आहे. आणि म्हणून शरीरामध्ये पुरेसं पित्त असावं, संसारामध्ये पुरेसं वित्ताला महत्त्व आहे, आणि शेतीमध्ये खत असावं आणि परमार्थामध्ये चित्त असावं. जर चित्त नसेल परमार्थामध्ये तर ते परमार्थ तो परमार्थ वाया गेला म्हणून समजावं. तेव्हा अशा प्रकारचा आजचा हा चित्ताचा विषय आणि क्षेत्र कोणतेही असू द्या, ती एकाग्रता आणि एक एकचित्त असलं पाहिजे. तो का म्हणे चित्त करारे निर्मळ, येवोनी गोपाळ राहे तेथे. तेव्हा निर्मळ चित्त असणं फार महत्त्वाचं आहे आणि चित्त सर्वत्र असलं पाहिजे आणि ते शुद्ध असलं पाहिजे, एकाग्र असलं पाहिजे, तरच आपणाला कुठल्याही गोष्टीमध्ये यश येऊ शकतं. मग तो परमार्थ असो का तो संसार असो का कुठलंही क्षेत्र असो, एक चित्त पाहिजे. पास व्हायचं आहे ना तर अभ्यासात एक चित्त पाहिजे. डॉक्टर आहे, ऑपरेशन करायचं ना तर एकाग्र चित्ताने ते केलं पाहिजे, नाही तर कुणीकडे तो वाढून टाकेल कातडे. कुठल्याही क्षेत्र असो तर एकाग्रता, चित्ताची एकाग्रता ही महत्त्वाची आहे. आणि आजचा हा आपला विषय आहे, करा एक चित्त. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान वाटीत राहा, ऐकत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.